भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांना पत्र लिहून आत्मचिंतन करण्याचा सल्ला दिला आहे. खर्गे यांनी पंतप्रधान मोदी यांना लिहिलेल्या पत्राचं उत्तर नड्डा यांनी या पत्राच्या माध्यमातून दिलं आहे. खर्गे यांनी पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रातील मजकूर हा सत्य नाही. राहुल गांधी यांच्यासह अन्य काँग्रेस नेत्यांनी आजपर्यंत केलेली कृती आणि वक्तव्याकडे खर्गे जाणूनबुजून दुर्लक्ष करत असल्याचं नड्डा यांनी म्हटलं आहे. राहुल गांधी यांनी पंतप्रधानांसह संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान केल्याची आठवण नड्डा यांनी या पत्रात करून दिली आहे. अनेकदा पंतप्रधानांवर आक्षेपार्ह भाषेत टीका करणाऱ्या राहुल गांधींची बाजू सत्याची असल्याची पटवून देण्याचा खर्गे यांचा प्रयत्न कोणत्या प्रकारची मजबुरी आहे, असा सवाल नड्डा यांनी उपस्थित केला. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून राहुल गांधींविरोधात भाजपाचे नेते द्वेषपूर्ण भाषण करत असल्याचं सांगत या द्वेषपूर्ण भाषणावर चिंता व्यक्त केली होती.